जीएम संस्थेच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्षपदी हर्षवर्धन बाबरे यांची निवड करण्यात आली आहे.
जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून यानिमित्त वार्षिक बैठक नुकतीच थोरला राजवाडा, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक सभागृहात संस्थापक बाळासाहेब वाघमारे तसंच दत्ता वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस उपस्थितांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. दरम्यान यंदाच्या वर्षी अध्यक्ष म्हणून हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे, कार्याध्यक्ष अझहर शेख, उपाध्यक्ष अभि क्षीरसागर, सोहिल शिरसे, सुमित सोनोने, सिद्धार्थ बनसोडे, यशराज बनसोडे, खजिनदार म्हणून यशपाल वाघमारे, सहखजिनदार म्हणून सुमित राजगुरू, सचिव म्हणून महेश बनसोडे तर सहसचिव म्हणून संदेश माशाळकर, मल्हार गायकवाड, संतोष गायकवाड, रुपेश उबाळे, डॅनी रामगल, मिलिंद तळभंडारे, सुशांत वाघमारे, पिंटू मेटकरी तसंच प्रसिद्धी प्रमुख म्हणून दत्ता शिंदे, वसीम पठाण आणि मिरवणूक प्रमुख म्हणून आप्पासाहेब बागले, उमेश गायकवाड, संजय पोळ, अमोल रणशृंगारे, उमेश पवार, उमेश लोंढे, मुकेश सोनोने, संतोष कदम, रघुराज बनसोडे, संतोष जगताप, सोहेल पटेल यांची नेमणूक करण्यात आली. यावेळी जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
माणसाला संधी द्या की त्याकडून काम करून घ्या, एकमेकाला सहकार्य करायचं एवढीच भावना आहे. पुणे आपले जे जुने आपले संस्थेमध्ये जे काम करतात 22 वर्ष, 23 वर्ष, त्यांना गैरसमज करून घेऊ नका की आपल्यात गटबाजी नाही. आपण नवीन माणूस जॉईन करून काम करण्यासाठी आपण एकमेकाला साथ द्यायचा आणि आपण सामाजिक कामात आहे, आपण राजकारण किंवा आपण वाईट कामासाठी माणसं जोडी नाही, एवढं लक्षात ठेवा. तर सगळ्यांचं सहकार्य आपल्या त्याला राहू द्या आणि एकमेकावर मिळून काम करू, एवढं तुम्हाला बोलतो, थांबतो.
या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, सेवानिवृत्त पोलीस नाईक भाऊसाहेब शिंदे, जीएम संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड, हिरालाल गजत, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, कनिष्क वाघमारे, मावळते उत्सव अध्यक्ष अविनाश क्षीरसागर, विकी सुरवसे, उमेश लोंढे, प्रभाकर जगताप, पंकज ढसाळ, आशुतोष नाटकर, विनोद वाघमारे, सागर उबाळे, अजय गायकवाड, संजय पौळ, अमोल रणशृंगारे, अश्विन सोनोने, उमेश पवार, जितू वाघमारे आदींची उपस्थिती होती.